नमस्कार शेतकरी बंधूंनो, V I P farming या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना हळदीला सड भरपूर प्रमाणात सतवत आहे. मित्रांनो, हे सड इतकं खराब असं रोग आहे जे की आपल्या हळदीला लागल्यावर पन्नास टक्क्यापर्यंत घट होत असते. मित्रांनो, सड जर तुम्हाला थांबवायची असेल तर मी आज असे दोन उपाय देतो की ज्याच्यातून तुम्हाला सड थांबवता येते. मित्रांनो, काही शेतकरी, काही दुकानदार आणि काही अभ्यासक असं सांगतात की बाबा आपल्याला सड, मी हे औषध वापरा, हे औषध वापरल्यावर तुमची शंभर टक्के सड आहे की नाही नायनाट होईल. मित्रांनो, सडीचा नायनाट होत नसतो, सड हे तिथल्या तिथं थांबत असते. आपल्याला तिथल्या तिथं थांबवून ठेवता येते याला, पण तुम्हाला शंभर टक्के याचं काय म्हणजे तुमच्या रानातून काढून टाकता येत नाही. त्याचे अंश हे आपल्या हळदीमध्ये राहणारच आहेत आणि पुन्हा ते या हळदीची लागवड जेव्हा करशाल तेव्हा याच अवस्थेमध्ये आल्यावर म्हणजे प्रौढ अवस्थेत आल्यावर त्या पुन्हा आपल्याला तुम्हाला सड वगैरे दिसायला लागेल. मित्रांनो, या सडीवर तुम्हाला उपाययोजना करायची असेल तर तुम्हाला असे दोन ते तीन असे रामबाण उपाय सांगतो जे ज्याच्यामुळे तुमच्या सडीमुळे जास्त असं दुष्परिणाम होणार नाही, तुमच्या हळदीवर जास्त इफेक्ट पडणार नाही, ती सड तिथल्या तिथं थांबल आणि तुमच्या हळदीला समोर जाऊन उत्पन्नात काही घट पण येणार नाही. या दृष्टिकोनातून काही एक ते दोन असे मी उपाय सांगतो, तुम्ही करून घ्यायचे आहे. मित्रांनो, या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुम्ही करून घ्या, कारण मित्रांनो भरपूर शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलला येतात, उपाययोजना करतात आणि त्यांना फायदा सुद्धा होतो, पण आपल्या या कम्युनिटीला, आपल्या या शेतकऱ्यांच्या संघाला आपल्यासोबत जोडण्यासाठी ते थोडंसं कुठेतरी कमी पडतात. त्यामुळे तुम्ही मित्रांनो या आपल्या लाल कलरच्या सबस्क्राईब बटनाला दाबून आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता. मित्रांनो, आता बघूया की याच्यावर तुम्हाला उपाययोजना काय करायची आहे. मित्रांनो, या पूर्ण प्लॉटमध्ये जर बघितलं तर आपण या एका सरीमध्ये गेलतो, एका सरीमध्ये बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण काय केले, हे सडलेले फुटवे म्हणजे ज्याला सड लागली होती असे फुटवे काढले. मित्रांनो, बघू शकता हे किती मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. तर मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात लागली सड हे यांनाही माहीत आहे, पण यांनी त्याच्यावर थांबून घेऊन अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन करायचं हे स्टॉप केलं नाही. त्याच्यामुळे काय माहीत आहे का, यांची हळद कुठेही बसली नाही किंवा दबून गेली नाही, किंवा या जे जारवा आहे जारवा कुठेही कोणत्याही प्रकारे एक नाही असं कुजले गेलं नाही किंवा जळाला नाही मित्रांनो. पण आता ही सड जास्तच वाढत आहे, तर याच्यावर या कंडिशनला उपाययोजना करणं फार गरजेचं आहे. आता इथून पुढे निष्काळजीपणा केली तर चालणार नाही. आणि मित्रांनो, माझं म्हणण्याचं एवढंच तात्पर्य आहे की बा सड लागली तर ठीक आहे, मान्य आहे, कॉमन गोष्ट आहे, सगळ्यांना सड लागतेच, पण तुम्ही सड लागली याचं बाऊ करून त्याला तुम्ही फक्त सडीचेच औषध सोडत राहणं हे चुकीची गोष्ट आहे. एक वेळेस सडीचं औषध सोडायचं, त्यानंतर तुम्ही याच्यावर अन्नद्रव्याची उपाययोजना करायची, हे मुळा वाढवण्यासाठी, कारण सडीचं औषध सोडलं की मुळा करपतच असतात, कारण त्याच्यात कीटकनाशक आपण कंपल्सरी देत असतो. आता मित्रांनो, यामध्ये बघू की आपल्याला या सडीवर कोणकोणते औषधं वापरायचे आहेत. मित्रांनो, कीटकनाशकामध्ये तुम्हाला एक गॅस पॉयझन वापरणं फार गरजेचं आहे. तर गॅस पॉयझनमध्ये भरपूर प्रकार आहेत मित्रांनो, पण सड हे फक्त कीटकनाशकामुळे थांबतच नाही, याला तुम्हाला बुरशीनाशक देणं आहे. कारण हे सड जे आहे हे बुरशीच आहे, हे बुरशीचाच प्रकार आहे, तर याला बुरशीनाशकच देणं आहे. आणि त्यासोबत काय त्याच्यामध्ये जे सुरमे अळी व्हायली, बारीक बारीक पांढरी अळी दिसते, त्याच्यासाठी तुम्हाला काय करणं आहे, कीटकनाशक देणं आहे. तर मित्रांनो पूर्णपणे कीटकनाशक अवलंबून राहून त्याच्यानं माझी सड थांबते असं जर तुम्हाला वाटत असेल तर बिलकुल चुकीचं आहे. याच्यासोबत बुरशीनाशकासोबत कीटकनाशक देणं फार गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी देताना दोन तीन कॉम्बिनेशन कीटकनाशकाचं सांगतो. पहिलं तुम्ही घेताना स्लेअर प्रो पाचशे एम एल सोबत क्विनॉलफॉस पाचशे एम एल असं कॉम्बिनेशन घेऊ शकता. दुसरं कॉम्बिनेशन डेसिस हंड्रेड, आपलं जे डेल्टा मिथ्रिन इलेवन पर्सेंट येते बायर कंपनीचं, किंवा त्या घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक ते घेऊ शकता तुम्ही अडीचशे एम एल. आणि सोबत तुम्ही लिसेंटा म्हणजे इमिडाक्लोरोप्राईड प्लस फिप्रोनिल हे जे घटक आहे हे तुम्ही शंभर ग्राम घ्यायचं, जे की पोलीसमध्ये सुद्धा येते. हे घटक असलेलं हे दोन कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही वापरू शकता. अजून एक कॉम्बिनेशन सुमोटोमो कंपनीचं डेंटात्सो आणि डेनिटॉल या दोन्हीचं सुद्धा कॉम्बिनेशन वापरू शकता. प्रमाण जर म्हणलं तर मित्रांनो डेंटात्सोचं घ्यायचं आहे तुम्हाला शंभर ग्राम आणि डेनिटॉल घ्यायचं आहे तुम्हाला जवळपास पाचशे एम एल, या दोन्हीचं कॉम्बिनेशन सुद्धा फार चांगलं आहे. आता या गोष्टी झाल्या कीटकनाशकाच्या. आता मित्रांनो इथून पुढे बघू की आपली बुरशीनाशकं कोणकोणते स्ट्रॉंग आहेत जे की आपल्या या सड पिकावर चांगले काम करतात, सडीवर चांगले काम करतात. मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही आवर्जून वापरा मेटालॅक्झिल पस्तीस टक्के, कारण हे प्रायमरी स्टेजमध्ये जेव्हा सड असते तेव्हा फार चांगल्या प्रकारे हे सड थांबवण्यास मदत करते. प्रति एकर पाचशे ग्राम तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि हे जर वापरायचं नसेल तर तुम्हाला अजून एक बुरशीनाशक सांगतो, रेडोमिल गोल्ड, ज्याच्यामध्ये मेटालॅक्झिल प्लस मॅनकोझेब दोन्ही घटक येतात, हे सुद्धा वापरता येते. अजून एक कॉम्बिनेशन आहे ब्ल्यू कॉपर, जे की कॉपर ऑक्सिक्लोराईड येते, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. याचं प्रमाण तुम्हाला प्रति एकरी पाचशे ग्राम घ्यायचं आहे मित्रांनो. अजून एक कॉम्बिनेशन येते मित्रांनो याच्यामध्ये एलिएट बायर कंपनीचं, एलिएट प्लस अँट्राकॉल सुद्धा भरपूर प्रचलित आहे, पण खूप कॉस्टली जाते. चांगलं आहे कॉम्बिनेशनला काहीच नो चॅलेंज नाही, पण चांगलं कॉम्बिनेशन आहे, हे सुद्धा वापरू शकता. एवढे तुम्हाला मी उपाययोजना सांगितले. अजून एक असा आयटम सांगतो मित्रांनो जे की भरपूर म्हणजे असे यूट्यूबर असो कोणी असो याच्यावर जास्त काही बोललं नाही आहे, काय फार तुरळक अभ्यासकच सांगतात. हायड्रोजन परॉक्साईड हा घटक तुम्ही ऐकलाच असेल कुठं ना कुठं एखाद्या ग्रुपमध्ये किंवा एखाद्या यूट्यूबवर कुठंतरी छोटासा क्लिप ऐकले असेल, हे घटक सुद्धा वापरू शकता मित्रांनो. पण ते वापरण्या अगोदर थोडं त्याचं तुम्ही लक्षात घ्या की हे जे घटक आहे हे निर्जंतुकीकरण करत असते. म्हणजे काय, तुमच्या म्हणजे वाईट जीवाणूसोबत चांगल्या जीवाणूला सुद्धा मारून टाकते. म्हणजे काय, हे पूर्णपणे तुमची सड लागली समजा, ही सड जर लागली याला तर या पूर्ण सडीला धुवून काढण्याचं काम करते. याच्यासोबत चांगली बुरशीनाशक आपल्या याच्यासोबत चांगली बुरशी आणि वाईट बुरशी दोन्हीही याच्यातून धुवून निघते. याला मात्र असं आहे की हायड्रोजन परॉक्साईड वापरताना सिंगल एकटा वापरता येते आणि त्याच्यासोबत तुम्हाला फक्त स्टिकर वापरता येईल, दुसरं काय वापरता येत नाही, एकटा वापरावं लागते. पण त्याच्यात तुम्ही चोवीस घंटे अगोदर कीटकनाशक वापरता येईल. म्हणजे तुम्हाला जर समजा आळी जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर पहिल्यांदा कीटकनाशक वापरा. तुम्हाला भरपूर जोड्या सांगितल्यात मी, त्याच्यापैकी कोणती एक जोडी घ्यायची आणि ते तुम्ही वापरायचं आहे. आणि नंतर त्यानंतर चोवीस घंट्यानंतर तुम्हाला हायड्रोजन पेरॉक्साईड हे घटक वापरायचं आहे. ते जरी वापरायचं नसेल तुम्हाला मस्त असे बुरशीनाशकाचे कॉम्बिनेशन दिले ते तुम्ही वापरू शकता. आणि मित्रांनो हे जे मी अगोदर सांगितलं होतं जसं की मेटालॅक्झिल झालं पस्तीस टक्क्याचं, रिडोमिल गोल्ड झालं, त्याच्यानंतर ब्ल्यू कॉपर झालं, याच्यासोबत तुम्हाला वापरताना अँटीबायोटिकमध्ये व्हॅल्डामायसिन पाचशे एम एल कंपल्सरी आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी अँटीबायोटिक घेतल्याशिवाय ड्रिचिंग करायचीच नाही. आता मित्रांनो या सगळ्या गोष्टी झाल्या, औषधं कोणतं वापरायचं काय नाही. आता इथून पुढे बघायचं की औषध वापरताना कोणते नियम फॉलो करायचे. मित्रांनो सड लागली याचा अर्थ काय माहिती आहे का, तुमच्या हळदीचे मुळा निकामी झाल्यात. कारण सड लागली की काय होते माहिती आहे का, या हळदीच्या मुळा, आता समजा या फुटव्याला ह सड लागली तर या फुटव्याचे पूर्ण जे मुळा लागल्यात म्हणजे त्या शेंगेला कुठं ना कुठं तरी मुळा अटॅच होतातच, त्या पूर्ण अटॅच झालेल्या मुळा या सडून जातात, काहीच कामाला येत नाहीत. तसंच आहे की नाही, जर समजा या कंदाला लागली सड तर कंदाला लागल्यामुळे ते त्या मुळा पूर्ण त्या मुळा सुद्धा सडतात, मुळाला सुद्धा ती कूज लागते. तर मित्रांनो मला सांगा, जर मूळ एवढ्या मोठ्या प्रमाणात कुजत असेल आणि तुम तुम्ही जर त्याला ठिबकनं औषध देत असाल, त्या ठिबकचं औषध त्या कंदापर्यंत पोहोचण्यासाठी मुळाच कार्य करत असतात. जर मुळाच काम करत नसतील तर तुम्ही मला सांगा हे औषध सोडून काही फायदा होणार आहे का ठिबकनं? काहीच फायदा होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला त्या जखमेवर औषध टाकणं फार गरजेचं आहे. म्हणजे काय, तुम्ही या औषध घ्यायचं तुमच्या पिचकारीमध्ये बेजारी होईल मित्रांनो, कारण मित्रांनो तुम्हाला एक ते दोनच चान्स आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला सडीवर काही उपाययोजना करता येणार. कारण तुम्ही दोन दोन तीन तीन वेळेस जर कीटकनाशक सोडल्या तर बोंबलायचीच वेळ आहे. कारण सांगतो हे पूर्ण जे आहे त्याच्या मुळा पूर्ण मुळा आहे की नाही कुजून मरून जातात, काळ्या पडून मरून जातात, काही फायदा पडत नाही. <clears throat> त्याच्यामुळे काय करायचे, एक वेळेस आपल्याला सडीचं औषध सोडलं, बुरशीनाशक कीटकनाशक अँटीबायोटिक सोडलं की तुम्हाला लगेच काय करायचे, तिथून सात ते आठ दिवस पाणी बंद करायचं, कोणत्याही कुठल्याही प्रकारचं पाणी द्यायचं नाही. आणि सोडताना नियम लक्षात ठेवा की डायरेक्ट जखमेवर पडलं पाहिजे. म्हणजे हे चांगला बेड भिजून घ्यायचा पहिलं एक दिवस पाच सहा घंटे चांगलं एकदम नंबर एक असं पाणी लावून घ्यायचं. लावून घेऊन याला काय करायचं, मस्तपैकी याच्या डायरेक्ट बुडाला पडलं पाहिजे असं नोझलला. औषध पाडत असाल तेव्हा काय करायचं, जवळपास शंभर एम एल ते दीडशे एम एल पर्यंत हे औषध पडलं पाहिजे याची दक्षता घ्यायची मित्रांनो, तरच ते मुळापर्यंत जाणार आहे आणि तरच ते पूर्ण कंद हे कव्हर करणार आहे. आणि हे लक्षात घ्या, ठिबकनं औषध सोडू नका, काहीच फायदा येत नाही. खूप शेतकरी त्रसलेत, दोन दोन तीन तीन वेळेस सोडलेत. आणि मित्रांनो सड लागली की तुम्हाला खर्च वाढते, खर्च वाढला की शेतकऱ्यांना कुठेतरी मनामध्ये हुरहुर होते की बा एवढा मोठा खर्च होत आहे, काय हळदीवर काही असा फरक पडत नाही. त्याच्यामुळे एक ते दोनच चान्स घ्यायचे, पण त्याच्यामध्ये शंभर टक्के तुम्ही काम करायचं. दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा, ओल चांगली राहिली पाहिजे ड्रिचिंग करण्या अगोदर. दुसरी गोष्ट, ठिबकने औषध द्यायचं नाही, डायरेक्ट पिचकारीनं डायरेक्ट त्याला हे करायचं, औषध सोडायचं. औषध सोडताना दोन्ही साईडनं करायचं, म्हणजे आता या बेडच्या एका साईडनं गेलं, पलीकडून येताना पुन्हा त्या बेडच्या पलीकडल्या झाडाला करायचं, तिकडल्या. म्हणजे काय होईल माहिती आहे का, एका बेडला दोन वेळ ड्रिचिंग होईल, पिचकाऱ्या जास्त लागतील. सरळ सरळ सांगतो किती पिचकाऱ्या लागतील त्याला, इकडून जर केलं, एका साईडनं केलं तर दहा टाक्या लागतात, दोन्ही साईडनं केलं तर वीस टाक्या लागल्या प्रति एकरी. शेतकऱ्याची बेजारी होते, पण त्याच्या त्याच्यामुळेच तुम्हाला शंभर टक्के सड थांबते मित्रांनो. दुस दुसरा कुठलाही उपाय नाही. आणि वापरताना अँटीबायोटिक घ्यायचंच आहे. आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर ॲक्टिवेट नावाचं जे आपल्या पूर्वा कंपनीचं आहे, प्रति एकरी अडीचशे एम एल वापरायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पंपामध्ये दहा एम एल, पंधरा एम एल, दहा एम एल, पंधरा एम एल टाकू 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 ड्रिचिंग करायची आहे. त्याच्याशिवाय काही फायदा नाही, कारण ते काय करते माहिती आहे का, ते मधात गेल्यावर पसरवण्याचं सुद्धा काम करते आणि ओल चांगली असते, फास्ट एक जास्त प्रमाणात पसरते. जिथं कुठं सड थांबली असेल, कुठं राहिली असेल त्या ठिकाणी ते औषध पोहोचवण्याचं हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर काम करत असते. आता या मी ज्या कॉम्बिनेशन सांगितलं त्याच्या कोणतेही कॉम्बिनेशन वापरा, चांगलं तुम्ही काय करा, उपाययोजना करा, व्यवस्थित औषध सोडा. आणि हे कोणतंही औषध सोडले की आठ दिवस कोणतंच कुठल्याच प्रकारचं औषध तुम्ही खालून सोडायचं नाही किंवा पाण्याचा थेंबसुद्धा लावायचा नाही, लक्षात ठेवा. जर पाणी लावशाल तर ती जे जखम हळूहळू सुकायला लागली होती ती पुन्हा चिघळायला लागेल. याच्यामुळे काय करायचं, पाणी लावायचंच नाही, औषध सोडायचं, पाणी बंद, आठ दहा दिवस पाणी लावायचं नाही. दहाव्या दिवशी ज्या जेव्हा आपण लावशाल त्या दिवशी आवर्जून दोन लिटर सुपीक, त्याच्यामध्ये gibberellic plus micronutrient plus seaweed extract सोबत अमिनो ह्युमिक फुलविक असे सात आठ घटक उपलब्ध आहेत. हे काय करायचे तुम्हाला प्रति एकरी दोन लिटर घ्यायचं आणि त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. नव्याण्णव पर्सेंट वॉटर सोल्युबल ह्युमर नावाने येते मित्रांनो आपलं, ते तुम्ही एक किलो घ्यायचं, याचं व्यवस्थित पाणी करायचं आणि त्याला सुद्धा बेजारी झाली तर जमते, पण प्रत्येक झाडाच्या बुडालाच देणं आहे, कारण तुम्ही ठिबक न देशाल ते पण मुळा कामच करणार नाहीत, मुळा तिथपर्यंत येऊ देणार नाहीत त्या औषधाला, आहे का नाही. कारण मुळा आपण कीटकनाशक सोडले ते जाळून टाकलेत, मुळा खराब झाले पूर्ण गेल्या. नवीन मुळा आणण्यासाठी डायरेक्ट बुडाला औषध सोडायचं आहे, याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के मुळांची वाढ होते. या सगळ्या उपाययोजना करायचा आहे. आता याला भरपूर मोठा व्हिडिओ झाला, पण मी एक नाही या पूर्ण जे सांगितलं हे मुद्दे कव्हर करणं फार गरजेचं आहे. भरपूर शेतकऱ्यांना याचं फार मोठं नुकसान होत आहे आणि याच्यावर तीन तीन चार चार ड्रिचिंग करायला पूर्ण हळद कामातून घालून द्यायला काय फायदा नाही. एक ते दोन ड्रिचिंगमध्ये आवरली पाहिजे, नाही आवरली तर एक महिना वाट बघायचं, त्या एक महिन्यामध्ये पूर्ण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं. त्याला समोर काय लागणार आहे, तेराचीच तेरा लागणार आहे, त्याला सल्फर लागणार आहे, त्याला कॅल्शियम लागणार आहे, या गोष्टी देत राहणार, तुम्ही बंद करू नका. अन्नद्रव्य बंद केलं की काही फायदा पडत नाही. हां, हे गोष्टी दिल्या पाहिजे, या गोष्टी अन्नद्रव्य चालू ठेवले पाहिजे, बंद करायचं नाही. फक्त सडीचं औषध दिल्यावर आठ दिवस काही द्यायचं नाही. आणि पाणी व्यवस्थापन देताना पाणी देताना तुम्ही पंधरा दिवसातून दोनच वेळेस पाणी द्यायचं, आठवड्याला तीन ते चार चारच घंटे पाऊस पाणी द्यायचा. आणि पावसाचा अंदाज दिसल्यावर कुठल्याही प्रकारचं ठिबक वगैरे चालू करायचं नाही. पावसाचा अंदाज दिसला तर पाणी बंद, पाऊस पडू द्यायचा. पाऊस पण झाले की किती ओल आहे काय नाही त्याचा अंदाज घ्यायचा. दोन ते तीन कांडाच्या खाली जर ओल गेली तर पुन्हा मोटर लावायची. पाण्याचा अंदाज म्हणजे असा कोणताच शास्त्रज्ञ नाही की तुमच्या हळदीला एवढे एवढेच घंटा एवढे एवढेच तास पाणी दिलं पाहिजे असं सांगणारा कुठलाच शास्त्रज्ञ नाही. हे आपल्या शेतकऱ्याच्या अंदाजावरच चालणारी गोष्ट आहे. बेडमध्ये येऊ द्यायचं नाही, म्हणजे सरीमध्ये पाणी येऊ द्यायचं नाही, फक्त बेड भिजवायचे आपल्याला. आणि बेड भिजले की मोटर बंद करून टाकायची, हेच अंदाज आहे. याच्यावर काही टायमिंग नाही, काही नाही. कोणाचा निचरा लय लवकर होते, त्याच्यामुळे काही जास्त दिवस म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळेस लावावं लागेल.
कोणाचं निचरा एकदम असं व्यवस्थित राहते, म्हणजे जास्त निचरा होत नाही, त्यांना दहा दिवसाला एक बार मोटर लावावं लागेल. हे सगळं काही आहे की नाही ओलीवर डिपेंड आहे. आता बघा किती छान आहे, पाणी एकदम देण्याची पद्धत फार चांगली आहे. पाणी देताना असं पाणी द्यायचं की मो माती अशी मोकळी राहिली पाहिजे, पण जर आपण ओंडा जर दाबला म्हणजे मातीला जर दाबलं तर असा ओंडा बनला पाहिजे, आणि मोकळी जर केली तर मोकळी बी झाली पाहिजे. म्हणजे हे काय चिखल नाही आहे पण आर्द्रता आहे, बरोबर की नाही. असं जर पाणी दिलं तर मित्रांनो सड लागत नाही. आणि हे पाणी देण्याची उत्तम पद्धत आहे. आमचे भाऊ जे आहेत, आता व्हिडिओ करायला आमचे भाऊ <laughs> यांना एकदम चांगली म्हणजे हे आहे, नॉलेज चांगलं आहे, वर्षानुवर्ष शेती बी घेतात. आता हे जे आहे निसर्गामुळे झाले, दीड ते दोन महिने कंटिन्यू पाऊस पडला, याच्यामुळे सड होत आहे, हे तर नैसर्गिक आहे, पण याच्यावर त्यांनी थकून गेले नाहीत, याच्यावर कार्य का काम करत गेलेत. नक्कीच याची सड आपण थांबू. मी दिलेले औषधं सोडा, काही अडचण आल्यावर आपल्याला कमेंटमध्ये सांगा. डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देतो, त्या लिंकला तुम्ही फॉलो करा. काही अडचण आल्यावर त्याच्यावर विचारा, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकरी त्याच्यावर उपलब्ध आहेत. तुम्हाला त्यांनी वापरणाऱ्या ज्या पद्धती आहेत, त्यांनी वापरलेले जे औषध आहेत ते त्याच्यावर संवाद करून तुम्ही काय करू शकता, एकमेकाला बोलू शकता, एकमेकासोबत संवाद करू शकता, त्यांनी कोणते औषधं वापरले हे विचारून घेऊ शकता आणि उपाययोजना करू शकता. म्हणून त्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होणं फार गरजेचं आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला वारंवार देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ मोठा झाला <laughs> त्याबद्दल माफी. खूप खूप धन्यवाद.